ठरलं तर मग या मालिकेच्या 11 मार्चच्या महासंगम एपिसोडमध्ये असलं जबरदस्त दाखवलेलं आहे की आता अर्जुन आणि सायली ज्या वेळेला पोलीस स्टेशनला आल्यात त्यावेळेला भूतकाळांचा एक नाही, दोन नाही, अनेक घटनांचा उलगडा आणि या सगळ्यामध्ये सायलीला आणि अर्जुनला अशा काही आश्रमातल्या गोष्टींची माहिती लागली की ज्याच्यामुळे जबरदस्त सत्य असं उफाळून वरती आलेलं आहे. आता हे सत्य नक्की काय आहे आणि या सगळ्या विलासचं सत्य, प्रियाचं सत्य आणि सायलीचं सत्य आश्रमात असतानाचं काय समोर आले, ज्याच्यामुळे प्रिया तन्वी नसून सायलीकडे आता बोट दाखवणारी एक व्यक्ती आपल्याला दिसणार आहे. काय घडले बघूया. चैतन्य आणि अर्जुन दोघंजणं आता या सगळ्यामध्ये केसचा स्टडी करत असतात. विलासचे सगळे रेकॉर्ड चेक करत असताना त्यांना याच्यामध्ये काही सस्पिशियस माहिती तर सापडते, पण तो ज्या वेळेला जेलमध्ये गेला, तो कित्येक वेळा बाहेर आला. एका त्यावरती आता चैतन्य सांगायला लागतो, त्यांनी एकाला धमकी दिली होती. धमकी देऊन त्यांनी आता त्याला मारहाण पण केली होती, पण सुदैवाने तो मेला नसल्यामुळे त्याला या सगळ्यामध्ये आता बेलवरती सोडण्यात आलं होतं आणि त्या बेलमध्ये तो बाहेर होता. पण हे सगळं घडल्यानंतर त्याला कुणी सोडवलं हे काही कळलेलं नाही आहे. त्याच वेळेला अर्जुनला फोन येतो इन्स्पेक्टर साहेबांचा आणि उद्या तुम्ही या सगळ्यामध्ये येऊ शकता माहिती घेण्यासाठी असं तो सांगतो. त्यावरती अर्जुन सांगतो, मी आणि सायली उद्या आता माहिती घेण्यासाठी त्या ठिकाणी जाऊ, पण तू तोपर्यंत दुसऱ्या केसच्या संदर्भात जी माहिती घ्यायची आहे ती जा, मी हा सगळा स्टडी करून तिथपर्यंत पोहोचतो. असं म्हणत अर्जुन आता बाकीचा सगळा स्टडी करत असतो आणि त्यानंतर चैतन्य तिकडे जातो. तोपर्यंत सायली येते आणि आज माझा नवरा इतकं काय काम करतोय? त्यावरती अर्जुन म्हणतो, मला ना विलास आणि महिपत यांचे काही धागेदोरे सापडतायत का या संदर्भातलं मी शोधतोय, पण त्याच्यामध्ये तुम्ही माझी हेल्प करू शकता. यावरती सायली म्हणते, मी तुमची मदत करू शकले तर माझ्यासाठी आनंदाचीच गोष्ट आहे, तुम्ही मला सांगा बरं. यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तुम्ही एक गोष्ट करायची आहे की या सगळ्यामध्ये आता विलास ज्या वेळेला प्रथम दर्शनी तुम्ही त्याला पाहिलं त्यावेळेला तुम्हाला तो कसा वाटला, तेव्हा तिथे साधारण काय घडामोडी घडल्या, हे सगळं सगळं सत्य आता तुम्ही मला सांगाल का? असं म्हटल्यावरती मग आता बोलायला लागतो, म्हणजे तिकडे सायली सांगायला लागते, पहिल्यांदा जेव्हा विलास तिकडे आला त्यावेळेला मला आता फार काही वाटलं नाही, विलास आला होता, पण त्यावेळेला पहिल्या वेळेला कसं कळणार ना की खरंच तो क्रिमिनल आहे की काय आहे. हां, पण तो मधुभाऊंच्या इकडे रूमच्या इकडे चकरा मारायचा इतकं मात्र खरं. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला की मध्ये एकदा विलासचं आणि मधुभाऊंचं खूप मोठं भांडण झालं होतं. म्हणजे प्रिया ज्या वेळेला आश्रम विकायला सांगत होती ना त्यावेळेला प्रिया आश्रम विकायला सांगत होती आणि नेमकं त्याच वेळेला विलासने तिला सपोर्ट केलं होतं. ज्या वेळेला विलासने तिला सपोर्ट केलं त्याच वेळेला मधुभाऊ खूप चिडले होते दोघांच्यावरती. दोघांवरती चिडून आता या सगळ्यामध्ये त्यांनी बाजू घेतली होती प्रियाची, म्हणून मधुभाऊंना खूप राग आला. त्यावरती मग आता इकडे सांगत असतात, लगेचच अर्जुन सांगायला लागतो, म्हणजे मला आत्तापर्यंत वाटत होतं की आश्रमातील सगळ्या लोकांना आश्रम जाऊ नये असं वाटतंय, मग मग या सगळ्यामध्ये प्रियाला का वाटत होतं की आश्रम जावं? यावरती सायली सांगते, ती गोष्ट आम्हाला कधीच कळली नाही, पण या घरासोबत तिचं ना वेगळंच हे होतं. ती या सगळ्यामध्ये कधीही आम्ही जो विचार करायचो ना त्याच्या विरोधातच विचार करायची. प्रत्येक वेळेला जे काही असेल ना ते दरवेळेला तिचं वेगळं असायचं आणि आश्रम जावं असंच तिला वाटायचं आणि ती नेहमी विलासची साथ मात्र द्यायची आणि त्यावरून मधुभाऊ खूप चिडले होते. असं म्हटल्यावरती आता इकडे घडलेल्या काही घटना इकडे आता सायली तिला जे आठवत असतं ते सगळं अर्जुनला सांगत असते आणि त्या भांडणाच्या वेळेला मधुभाऊंनी जवळजवळ एक धमकीसुद्धा दिली होती. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपण आता चर्चा करूया आणि या सगळ्या गोष्टी उद्या आपण बघूया. सायली म्हणते, आता ठेवा आणि झोपा, उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे ना, तिथे काय माहिती मिळते ती बघूया. हे सगळं चालू असताना इकडे आता सुमन आणि प्रतिमा या दोघीजणी भाजी साफ करत असतात आणि त्याच वेळेला तिकडे प्रिया येते. प्रिया येत असते तेव्हा दोघींच्या गप्पा टप्पा चालू असतात. प्रियाला आनंदी पाहिल्यावरती इकडे सुमन म्हणायला लागते, अगं काय गं तन्वी, तू आज इतकी आनंदात? यावरती प्रिया सांगायला लागते, हो काकी, आज मी खरंच खूप आनंदामध्ये आहे. तुला माहिती आहे का, आज माझ्या मैत्रिणीचं लग्न ठरलंय. यावरती सुमन सांगायला लागते, काय मैत्रिणीचं लग्न ठरलंय? खरंच ही तर खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. यावरती ती सांगते, मैत्रिणीच्या आनंदामध्ये मला सुद्धा आनंद वाटतो. यावरती सुमन सांगायला लागते, कसं आहे माहिती आहे का, तू तुझ्या आईसारखी आहेस, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मानणारी. यावरती प्रिया म्हणते, हो, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानला की आपल्याला पण आनंद मिळतो आणि आत्ता मी अशीच राहणार आहे, एकदम आनंदी. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता प्रतिमाकडे पाहते, जणू काही ती प्रतिमाला डिवचतच असते. सुमन म्हणते, तू अशीच आनंदी राहा बाळा. तोपर्यंत मग आता इकडे प्रिया विचार करायला लागते, हो आता कुणीही काही झालं ना तरीसुद्धा मी आनंदीच राहणार आहे. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र प्रिया खुश असते, खूपच खुश असते. आणि आता ती कशाने खुश असते तर तिला या सगळ्यामध्ये आता लग्न करायचं असतं ते म्हणजे अश्विनसोबत आणि ते योग्य रीतीने होताना तिला दिसते. इकडे आता मधुभाऊंना पकडून आणलेलं आहे आणि मधुभाऊ महिपतच्या जाळ्यामध्ये आहेत असं स्वप्न सायलीला पडतं आणि सायली धाडकन उठते. मधुभाऊ मधुभाऊ असं म्हणत इकडे आता सायली अचानकपणे उठलेली बघून अर्जुन उठतो आणि काय झालं, तुम्ही अशा का उठलात असं म्हणत आता इकडे मधुभाऊंना ती म्हणजे मधुभाऊंना किडनॅप केलंय असं ती सांगायला लागते.
ती सांगायला लागते की मधुभाऊंना महिपत पकडून गेलाय. यावरती अर्जुन म्हणतो, तुमच्या मनात जे काही आहे ना तेच तुम्हाला या सगळ्यामध्ये दिसतंय. तुम्ही आता स्वतःला त्रास करून घेऊ नका. या सगळ्यामध्ये हे बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, मधुभाऊ सेफ आहेत, फक्त तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला सावरा. तितक्यात मधुभाऊंना ती फोनच करते. म्हणजे तिला या सगळ्यामध्ये आता कळतच नाही की मधुभाऊ सुखरूप आहेत नाही आहेत काय आहे हे सगळं आता समजल्यावरती ती लगेचच फोन लावते. मधुभाऊ म्हणतात, अगं असं काय करतेस, मी इकडे व्यवस्थित आहे, तू मला आत्ता का कॉल केलास? त्यावरती सायली म्हणते, काही नाही हो मधुभाऊ, मला तुमची खूप चिंता वाटत होती आणि त्याच कारणासाठी मी फोन केला. मधुभाऊ म्हणतात, अगं इतक्या रात्री फोन करायची ही काय वेळ झाली का? मी झोपलो होतो, ठेव, आणि मी इकडे सुखरूप आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मधुभाऊंना फोन ठेवल्यावरती ती आता एकदम शांत होते आणि ती सांगते, काळजी करायला नको होती मी, मधुभाऊ पूर्णपणे सेफ आहेत. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, तेच तर मी सांगतोय ना, मधुभाऊ पूर्णपणे सेफ आहेत. इकडे तोपर्यंत मधुभाऊंना किडनॅप केलेलं नसतं, तर महिपत शिकरेंनी नानांना म्हणजेच पुरुषोत्तम रणदिवे यांना किडनॅप केलेलं असतं सयाजीच्या सांगण्यावरून. आणि तो सयाजीला कॉल करतो, सयाजी तू जे काही बोललास ना ते सगळं मी केलेलं आहे, तू बिलकुल काळजी करू नकोस, तू एकदम निश्चिंत राहा आणि आता तुझं काम झालंय. मग सयाजी त्याचे आभार मानतो आणि आता हसायला लागतो. इकडे तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी सायली ज्या वेळेला खाली येते, कल्पना पाहत असते आणि सायली विमलला आवाज देते, विमलताई विमलताई लवकर या, हे बघा आईंच्या नावात जे मी झाड लावलं होतं ना त्याला छानपैकी आता फुलं आलेत, बघा तरी. यावरती आता इकडे विमल सांगायला लागते, कसं आहे ना या सगळ्यामध्ये तुम्ही इतक्या प्रेमाने आणि आपुलकी मायेने हे झाड लावलं ना आणि त्याच्यामुळे त्याला अशी फुलं डवरून आलेली आहेत. तुमच्याच प्रेमाचं किंवा तुमच्याच काळजीचं हे सगळं प्रतीक आहे. असं म्हटल्यावरती सायली सांगते, नाही हो, म्हणजे कसं आहे या सगळ्यामुळे आमची नाती बहरतील, आमची नाती खूप चांगल्या पद्धतीने येतील, हे सगळं त्याचं प्रतीक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच कल्पना पाहायला लागते आणि कल्पना म्हणते, कसं आहे विमल, आपण ज्या वेळेला एखादं झाडाचं बी रोवतो ना त्यावेळेला झाडाचं बी रोवलं की कसंही झालं काहीही झालं तरीसुद्धा झाडाचं बी रोवल्यावरती त्याला फळं फुलंही यायचीच ना, ते नात्याशी आणि झाडाशी तसा काही याचा संबंध नसतो. असं म्हणत कल्पना या सगळ्यामध्ये सायलीला खोडून काढते आणि त्यानंतर सायली आता जवळ येते आई. त्यावरती कल्पना म्हणते, हे बघ माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न करू नको. विमल तुला सांगितलं होतं ना ते खडे मसाले उन्हात वाळवून टाक. यावरती सायली म्हणते, आई मी कालच ते खडे मसाले उन्हामध्ये वाळवून टाकले. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच कल्पना, हे बघ विमल, मी तुला सांगितले ना, ज्या गोष्टी तुला सांगितल्यात त्या गोष्टी तूच करायला पाहिजेस. तुला बोलल्यावरती तू का हे सगळं तिला सांगतेस? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही, मीच सगळं केलं, मी 5-5 तोळे त्यातलं काढलं आणि ते दळण्यासाठी सुद्धा दिलेलं आहे. यावरती कल्पना म्हणते, विमल माझं डोकं आता दुखायला लागले, कॉफी. सायली सांगते, आई मी कॉफी तुमच्या रूममध्ये ठेवते. आता कल्पना अधिकच चिडते आणि ती सांगायला लागते, विमल तुला म्हटले ना मी की कॉफी तू आणशील म्हणून माझ्या रूममध्ये. इकडे आता या सगळ्यामध्ये सायलीला वाईट वाटेल म्हणून विमल तिच्या जवळ येते. विमल जवळ आल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, नाही विमलताई, मला कोणत्याही प्रकारचं वाईट वाटलेलं नाही आहे, तुम्ही माझी काळजी करू नका. मला फक्त इतकंच वाटतं माहिती आहे का की आईंच्या चेहऱ्यावरती राग काही सूट होत नाही. अर्जुन आता प्रतिमाकडे पाहतो, कल्पनाकडे पाहतो आणि कल्पनाला तो इशारा करतो, बघितलंस माझी बायको काय म्हणते ते. आणि कल्पना या सगळ्यामध्ये आता काही बघत नाही आणि बघितल्यावर ती दुर्लक्ष करते. तोपर्यंत अर्जुन आता खाली येतो. जेव्हा अर्जुन खाली येतो त्यावेळेला सायली म्हणते, चला तुमच्यासाठी छानपैकी ब्रेकफास्ट दिलेला आहे, करून घेऊया. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही, आज मी माझ्या केस पार्टनरच्या सोबत बाहेर ब्रेकफास्टला चाललोय. यावरती सायली म्हणते, म्हणजे तुम्ही चैतन्य सरांसोबत ब्रेकफास्टसाठी बाहेर चाललायत का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मी माझ्या केस पार्टनरसोबत बाहेर चाललेलो आहे, माझा केस पार्टनर या सगळ्यामध्ये. त्यावरती आता इकडे सायली म्हणते, म्हणजे ते वकील आहे का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, म्हणजे ती एक वकील नाही आहे, पण वकिलापेक्षा सुद्धा एकदम भारी आहे. म्हणजे जे डोकं वकिलाला नाही आहे ना ते डोकं तिला आहे. वकील जे काही बघू शकत नाहीत ते ती बघू शकते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली म्हणते, अच्छा म्हणजे ती कोणी बाई आहे का तुमच्यासोबत ब्रेकफास्टसाठी येणार आहे ते? अर्जुन म्हणतो, हो, बघायचं आहे का तुम्हाला कोण आहे ते? असं म्हणत अर्जुन आता सायलीचाच फोटो तिला दाखवतो. ज्या वेळेला सायलीचा फोटो दाखवलं जातं आणि त्यामुळे सायली आता खूपच खुश होते. अच्छा हिच्यासोबत तुम्ही जाणार आहात का? अर्जुन म्हणतो, हो. कसं आहे ना, कधी कधी केसमध्ये मला काही गोष्टी दिसतच नाहीत की ज्या गोष्टी तिला दिसतात आणि त्यामुळे मी आज या केस पार्टनरला घेऊन जाणार आहे. करत तुम्ही माझ्या केस पार्टनर आहात आणि या सगळ्यामध्ये तुम्ही मला अशा प्रकारे दरवेळेला सपोर्ट करताना की जितका तुम्ही सपोर्ट करता तितका मला ही केस सोडवण्यासाठी मदत होतो, म्हणून तुमच्या विचाराने आज मला ही केस सोडवायची आहे, असं म्हणत आता इकडे अर्जुन सांगायला लागतो. पण त्याच वेळेला आता महिपत भेटायला आलेला असतो आपल्या मुलीला आणि आता जेलर सांगायला लागते, हे बघा तुमच्याकडे 5 मिनिटाचा वेळ आहे, 5 मिनिटामध्ये तुम्ही भेटून घ्या. महिपत रागारागात तिच्याकडे पाहतो आणि ही मला 5 मिनिटं सांगणार काय, असं रागारागात तिच्याकडे पाहायला लागतो. आणि आता या सगळ्यामध्ये महिपत मुलीला भेटायला येतो. ज्या वेळेला तो साक्षीच्या इथे येतो, साक्षी हमसाहुमशी रडायला लागते, अण्णा अण्णा मला सोडवा, अण्णा मी नाही राहू शकत.
3 महिने अण्णा, मी 3 महिने काय 3 दिवस 3 तास नाही राहू शकत. माझा जीव इथे घुसमटतोय. अण्णा लवकरात लवकर मला इथून बाहेर काढा, अण्णा लवकरात लवकर मला बाहेर काढा. यावरती अण्णा म्हणतात, वाघाचा बछडा आहेस ना तू, वाघाचा बछडा या सगळ्यामध्ये असा कधी रडतो का? पहिलं रडणं बंद कर, मला तुझं काहीही ऐकायचं नाही आहे. रडणं बंद कर म्हणजे बंद कर. हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, या सगळ्यामध्ये आपली माणसं इकडे सगळीकडे आहेत. यावरती साक्षी म्हणते, त्या माणसांचं काय करू मी? अण्णा मला बाहेर काढा. यावरती अण्णा सांगतात, तुला वाटण्याच्या आधीच मी हे सगळं केलेलं आहे. यावरती साक्षी म्हणते, अण्णा काय केलेत तुम्ही, मला सांगा अण्णा काय केलेत तुम्ही? असं म्हटल्यावरती महिपत सांगायला लागतो, हे बघ मी काय केलंय हे तुला इथे सांगू शकत नाहीये. असं म्हणत तो या सगळ्यामध्ये आता इकडे पाहायला लागतो आणि इकडे तिकडे वॉर्डनकडे पाहिल्यावरती तो तिला सांगतो, हे बघ मी जे काही केलेलं आहे ना ते सगळं तुला नंतर समजेल. आत्ता सध्या तुला इतकंच माहिती असायला पाहिजे की आजूबाजूला सगळी माणसं आहेत, आजूबाजूला त्यांना जे काही लागणार आहे ते सगळं आणून ठेवण्यात आलेलं आहे. तुला फक्त इतकंच करायचं आहे की ती जी माणसं तुला त्या त्या वेळेला जे जे करायला सांगतील ते ते त्या त्या वेळेला फक्त तुला करायचं आहे बास, बाकी या सगळ्यामध्ये तुला काहीही करायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे यावरती साक्षी सांगायला लागते, पण अण्णा. यावरती अण्णा सांगतात, पण नाही आणि बिण नाही, मी जे सांगितले तेवढंच कर. जर तू या सगळ्यामध्ये घाबरलीस किंवा या सगळ्यामध्ये जर काही डगमगलीस तर मात्र वाघाचा बछडा आता घाबरला तर त्याला काही अर्थ नसतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा घाबरायचं नाही आहे आणि तुला या जेलमधून बाहेर काढायची सगळी सगळी व्यवस्था मी केलेली आहे, त्यामुळे काही काळजी करू नकोस, मी सगळं सगळं नीट करून ठेवलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे साक्षी थोडीशी निश्चिंत होते आणि निश्चिंत मनाने साक्षी या सगळ्यामध्ये महिपतकडे पाहायला लागते. अण्णा तुम्ही हे सगळं केलेत म्हणजे होणारच. यावरती आता इकडे महिपत सांगतो, इतकंच नाही, त्या अर्जुन सुभेदारनी तुला या सगळ्यामध्ये जर का अडकवण्याचं काम केलंय ना तर त्या अर्जुन सुभेदारच्या पुढच्या 7 पिढ्या आता इकडे मी अशा दुःखामध्ये घालवेन ना की त्याला या सगळ्यामध्ये पाणी मागायला सुद्धा आता वेळ मिळणार नाही. तू बिलकुल चिंता करू नकोस. तोपर्यंत अर्जुन आणि सायली दोघंजणं आता जेलच्या दिशेने आलेले असतात. ज्या वेळेला अर्जुन आणि सायली दोघं जेलच्या दिशेने येतात तोपर्यंत इकडे आता महिपतने एका हवालदाराला गाठलेलं असतं. महिपतने हवालदाराला गाठल्यावरती महिपत हवालदाराला सांगायला लागतो, हे बघ काही झालं तरीसुद्धा मी तुला जे सांगेन ते सगळं झालं पाहिजे. हे बघ हा फोन, हा फोन असं म्हणत तो वेळोवेळी याच फोनवरून मला आता अपडेट देत राहायची आणि याच फोनवरून मला सगळं कळवत राहायचं. यावरती तो आणि दुसऱ्या पॅकेटमध्ये तो खूप सारे पैसे देतो आणि पैसे देऊन सांगतो, हे बघ ही तुझी व्यवस्था. यावरती आता इकडे तो हवालदार म्हणतो, असंच गरिबावरती लक्ष ठेवा. यावरती महिपत म्हणतो, कसं आहे तुझ्यावरती तर आम्ही लक्ष ठेवूच, पण या सगळ्यामध्ये तू अशीच आमची कामं कर, कोणताही हलगर्जीपणा आता तुला करायला नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हा जर का हलगर्जीपणा तू केलास ना तर मात्र गाठ माझ्याशी आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात. महिपत बोलल्यावरती तो निघून जातो, पण त्याच वेळेला अर्जुन मागं येतो आणि काय महिपत शिकरे, काय तुमची बोलती बंदच झाली म्हणायची. यावरती सायली सांगते, नका हो, त्याला अजिबात तुम्ही हे करू नका. कसं आहे ना, त्याला या सगळ्यामध्ये आपल्या मुलीला तो भेटायला आला असेल. यावरती अर्जुन म्हणतो, ये ये, तू तुझ्या मुलीला भेटायला ये, तू अजून काही कर, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझी मुलगीने जे दोष केलाय ना या सगळ्यामध्ये तिला कधीही कधीही या सगळ्यामध्ये आता माफी मिळणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन ज्या वेळेला हे बोलतो त्यावेळेला महिपत चिडतो, अर्जुनच्या कॉलरला हात लावतो आणि तो म्हणतो, हे बघ, माझ्या मुलीच्या वाटेला पण जाण्याचं दुःख हे करू नकोस. यावरती अर्जुन म्हणतो, वाट्याला? तुझ्या मुलीच्या वाट्याचं तर सोड, तू या सगळ्यामध्ये आता वाट्याचं मला सांगू नकोस. लक्षात ठेव, ज्या वेळेला आता पुढची हिअरिंग होईल ना त्यावेळेला तुझ्या मुलीला मी 3 महिन्याची जी कारावासाची शिक्षा झालेली आहे ना, ही 3 महिन्याची कारावासाची शिक्षा मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे जन्मठेपेची शिक्षा करून टाकणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. त्यावरती सायली म्हणते, जाऊ दे हो, त्यांना त्यांच्या मुलीला भेटायला यायचं असेल ते जाऊ दे. यावरती महिपत म्हणतो, वा वकिलीणबाई वा, म्हणजे कसं आहे, तुम्ही या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला नवऱ्याच्या बाजूने ठामपणे उभ्या असता, प्रत्येक वेळेला नवऱ्याची साथ देता, तुम्ही तर अर्ध्या वकिलीनेच बाई झालात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा महिपत शिकरेसुद्धा काही कच्च्या गोळ्या खाल्लेल्या नाही आहेत त्या महिपत शिकरेनी. या महिपत शिकरेनी आता जे काही केलंय ना त्या गोष्टी तुम्हाला आता कळतीलच, असं म्हणत महिपत दोघांना धमकी देतो. आणि त्यानंतर मग आता महिपत निघून गेल्यावरती अर्जुन म्हणतो, जाऊ दे, आपल्याला या नादाला त्यांच्या लागायचं नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण त्यांच्या नादाला न लागलेलंच बरं. या सगळ्यामध्ये आता एक काम करूया, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला जायचं आहे ते म्हणजे आपल्याला जायचं आहे माहिती काढण्यासाठी महिपत आणि आता विलासच्या एक म्हणजे जे दोघं एकत्र आहेत त्याची, चला लवकरात लवकर, असं म्हणत दोघंजणं आता पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यावरती सगळी डिटेलमध्ये माहिती काढायला लागतात. ज्या वेळेला सगळी माहिती काढत असतात, सगळे पेपर आणि पेपर खंगाळून काढतात. आश्रमाचे पेपर म्हणू नका की जे पेपर या केसमध्ये कुठच्याही पद्धतीने उपयोगाला आलेले असतील ते सगळे सगळे आता इकडे ते केसमधले पेपर आता शोधून काढले जातात, जेणेकरून कुठेतरी महिपत आणि विलास या दोघांचा काहीतरी धागादोरा हाताला लागेल. आणि आता सगळे पेपर खंगाळत खंगाळत जे महत्त्वाचं पाहिजे असतं ते काही भेटत नसतं. मग अर्जुनची थोडीशी चिडचिड होत असते आणि अर्जुन म्हणतो, काय आहे हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये आता आपण इतकं हे बघतोय, इतक्या ठिकाणी आपण हे करतोय, पण महिपतने त्या वेळेला त्या माणसाच्या डोक्यात दगड घातला होता. डोक्यात दगड घालून अटेम्प्ट टू मर्डर केला होता. अटेम्प्ट टू मर्डर केल्यानंतर मग त्याच्यामध्ये तो 2 महिन्याच्या ह्याच्यावर सुटला कसा? कमी किमान किंमत त्याला 1 वर्षाची तरी शिक्षा व्हायला पाहिजे होती. मग हे सगळं असताना तो सुटला कसा? काय नक्की घडलं होतं आणि त्याला बेल कुणी दिली? बेल कुणी दिली ही गोष्टसुद्धा महत्त्वाची आहे. इकडे इन्स्पेक्टर साहेब फोनवरती बोलत असतात. आता अर्जुन खूपच चिडतो. जी माहिती हवी आहे ती माहिती आपल्याला मिळत नाही आणि त्याच्या उपर वेगळीच माहिती मिळते. मग अर्जुन येतो आणि अर्जुन सांगायला लागतो, काय चाललंय हे तुमचं? म्हणजे मी तुम्हाला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये आता मला पेपर सगळे रेडी पाहिजेत, पण ते पेपर रेडी नाही आहेत आणि त्या पेपरच्या ऐवजी मला नको तेच पेपर मिळत आहेत. मला सांगा त्याच्या बेलचे पेपर कुठे आहेत? यावरती इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, अहो मी काय सांगू तुम्हाला, या सगळ्यामध्ये बेलचे पेपर आता म्हणजे तुम्ही जेव्हा म्हटलात ना की विलासच्या खुनासंदर्भात तुम्हाला माहिती हवी आहे, त्याच वेळेला सगळे बेलचे पेपर मी तयार ठेवले होते. म्हणजे त्यांना जी बेल बिल मिळाली ते सगळे त्याचे विलासचे सगळे कागदपत्र मी शोधले, पण त्याच्यामध्ये त्याला शेवटची बेल कुणी केली ना हेच पत्र गायब होते. अर्जुन म्हणतो, असं कसं शेवटची बेल कुणी केली हे पत्र कसं गायब होतील? असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच बोलायला लागतो. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, काय माहिती, पण तरीसुद्धा मला काही धागेदोरे लागलेले आहेत आणि आता या सगळ्यामध्ये मी तुम्हाला ते सांगू शकतो. असं म्हटल्यावरती मग आता ते सांगतात की हे बघा, हे कागदपत्र आहेत आणि या कागदपत्रानुसार एक मोठा बिल्डर होता, एक मोठा बिल्डर होता ज्या बिल्डरने त्याची बेल केलेली होती. यावरती अर्जुन म्हणतो, तो बिल्डर म्हणजे महिपत शिकरेच असणार. यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, तो खूप पैसेवाला बिल्डर होता आणि या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठी गोम आहे, आपण हे सगळं शोधून काढायला पाहिजे. यावरती सायली म्हणते, प्रश्नच नाही, हा असणार आहे महिपत शिकरे, कारण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तोच महिपत शिकरे इकडे पेपर घेऊन आता आपल्याला आणून देणार, म्हणजे इकडे विलास आपल्याला आणून देणार हे महिपत शिकरेला माहिती होतं, म्हणून महिपत शिकरेला सोडवून आमच्या आश्रमात त्याने आता पाठवून दिलेलं आहे आणि आता या सगळ्यामध्ये हे सगळं घडलेलं आहे. असं म्हटल्यावरती महिपतच्या विरोधातले खूप मोठे पेपर आता मिळालेले असतात आणि त्याचवरती आता मात्र लगेच सायली आणि अर्जुनला महत्त्वाचे पुरावे मिळतात आणि सायली अर्जुन घरी येतात. त्याच वेळेला प्रिया अश्विनच्या सोबत घरी येते आणि आता प्रिया सांगायला लागते, तू मला ना कल्पना मामीच्या रूममध्ये कॉफी घेऊन ये. नाही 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 नाही, म्हणजे मी या सगळ्यामध्ये तुला त्या रूममध्ये तर यायची परवानगीच नाही आहे ना. अरे बापरे, काय बोलायचं तुला. ठीक आहे, मग मीच जाते असं म्हटल्यावरती मग आता या सगळ्यामध्ये ती वरती येते. तोपर्यंत इकडे अश्विन सांगत असतो कल्पनाला की मी तन्वीसोबत लग्न करणार आहे. कल्पना म्हणते, अरे तू असा विचार कसा करू शकतोस? असा विचार करून तू या सगळ्यामध्ये आता काय करायला निघालेला आहेस? असं म्हटल्यावरती मग मात्र तो म्हणतो, मग काय तिने आयुष्यभर असंच राहावं का? तिच्याशी कोणीच लग्न करायचं नाही का? यावरती मग आता कल्पना सांगते, नाही रे, म्हणजे तिला योग्य तो जोडीदार मिळायला पाहिजे, ते सगळं आपली जबाबदारी. पण त्याचमध्ये तू आता तिच्याशी लग्न करणं, ज्या मुलीसोबत भावाचं तुझ्या लग्न ठरलं होतं तिच्यासोबत लग्न करणं कितपत योग्य आहे? नेमकी सायली तिकडे येते आणि सायली हे सगळं ऐकते आणि सायलीला प्रियाचं कारस्थान जबरदस्त लक्षात आलेलं असतं. आता सायली या सगळ्यामध्ये पुढे नक्की काय करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.